येस.
नमस्कार, मी जितेंद्र बाराते, मोहब्बते एंटरटेनमेंटचा मालक, सॉरी, परत घे.
हा, बोला बोला, मी edit करतो.
मोहब्बते एंटरटेनमेंटचा संस्थापक.
सुरुवातीपासून सांगा.
नमस्कार, मी जितेंद्र बाराते, मोहब्बते एंटरटेनमेंटचा संस्थापक. तसेच माझ्या शेजारी साहेबराव शिंदे आहेत, केंद्रीय मानवाधिकार आयोगाचे राज्याचे अध्यक्ष आहेत. तसेच लक्ष्मीगंगा शेतकरी सेवा ट्रस्टचे ते अध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्य. तसेच मोहब्बते एंटरटेनमेंटच्या निवेदिका रेणुका कुलकर्णी आहेत. तर आज आपण इथं जमलेलो आहोत, पंडित ऋषिकेश महाले जे पुण्यातले गझल गायक आहेत, तर त्यांना या मानवाधिकार संघटना तसेच शेतकरी लक्ष्मीगंगा शेतकरी सेवा ट्रस्टतर्फे स्वररत्न गझल सम्राट हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. पंडित ऋषिकेश महाले हे गेली 45 वर्ष या क्षेत्रामध्ये काम करत आहेत आणि या 45 वर्षामध्ये त्यांनी गझल सम्राट पद्मश्री जगजीत सिंग तसेच अनुप जलोटा यांच्याकडे त्यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. अनुप जलोटा यांच्याकडे त्यांचं प्रशिक्षण अजूनही चालू आहे आणि जगजीत सिंग यांच्याकडे त्यांनी 25 वर्ष शिक्षण घेतलेलं आहे. तर म्युझिक क्षेत्रामध्ये गझल गायकीमध्ये थोडंसं एक मरगळ आलेली आहे आणि ती मरगळ कुठंतरी नवीन पिढीने झोकून टाकून नवीन गझल, चांगल्या चांगल्या गझल कशा समाजासमोर आणता येतील यासाठी स्पेशली आपण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गझल सम्राट पंडित ऋषिकेश महाले यांना आपण स्वररत्न गझल सम्राट हा किताब आपण दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता SM Joshi सभागृह इथे हा आपण त्यांना प्रदान करणार आहोत. तिथं मोहब्बते एंटरटेनमेंटचा संगीताचा कार्यक्रम आहे. त्या संगीताच्या कार्यक्रमामध्ये हा आपण पुरस्कार त्यांना देणार आहोत. तसेच.